नमस्कार मित्रांनो, Nurse Sakhi या युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय महत्त्वाच्या निर्णयाबद्दल, जो थेट आपल्या लाखो तरुणांच्या भविष्याशी जोडलेला आहे. महाराष्ट्रात लवकरच विशेष भरती मोहीम सुरू होणार आहे. होय मंडळी, ही केवळ अफवा नाही तर एक अधिकृत घोषणाच आहे आणि ती घोषणा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या स्वतःच्या ट्विटर अकाउंटवरून करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, वेगवेगळ्या विभागामध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. नेमकी अपडेट काय आहे, येणारी जिल्हा परिषद भरती केव्हा प्रकाशित होणार आहे, त्या संदर्भात ही अपडेट असणार आहे. शासन स्तरावर नेमकी प्रक्रिया काय चालू आहे, नेमका नवीन आकृतीबंध कशा प्रकारचा तयार झालेला आहे किंवा एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कशा प्रकारचे प्रत्येक जिल्ह्याचा आकृतीबंध तयार करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर कोणत्या पदासाठी भरती होणार आहे आणि एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमाचं नेमकं महत्त्व काय असणार आहे, हे सगळं हे सगळं आपण व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, कारण त्या ठिकाणी आपण पूर्ण आकृतीबंध दिलेला आहे, म्हणजे पीडीएफ दिलेला आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा संपूर्ण आकृतीबंध पाहू शकता आणि सगळी माहिती घेऊ शकता. मित्रांनो, सर्वप्रथम पाहूया फडणवीस साहेब यांचं ट्विट. त्याने स्पष्ट शब्दात म्हटलं आहे की नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जमातीच्या आरक्षणातील सर्व रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. त्याचबरोबर नवीन आकृतीबंध भरतीचे नियम एकशे पन्नास दिवसाच्या आत पूर्ण केले जाणार आहेत आणि एकदा ही प्रक्रिया पूर्ण झाली की लगेचच विशेष भरती मोहीम सुरू होणार आहे. याचा अर्थ असा आहे की पुढील काही महिन्यातच मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया राज्यभरात सुरू होणार आहे. अनेक वर्षापासून जे पदे प्रलंबित होती ती आता भरली जाणार आहेत. मित्रांनो, चाळीस हजार प्लस पदे भरण्यात येणार आहेत. हे चाळीस हजार पदे वेगवेगळ्या विभागामध्ये भरली जाणार आहे, त्याचं लक्ष घ्या. म्हणून तुम्ही तुमच्या तयारीला लागा. याच अनुषंगाने ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाने देखील एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. मित्रांनो, एकशे पन्नास दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक जिल्हा परिषदेचे गुणांकन जाहीर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ही सगळी माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे असे पेज ओपन होते. या ठिकाणी दिले. आता या ठिकाणी कसं ओपन करायचं आहे तर लिंक आपण ओपन करायची आहे, त्यानंतर थ्री डॉट वर क्लिक करायचं आणि या ठिकाणी एकशे पन्नास दिवसाचा सेवाग्रामी कार्यक्रम गुणांकन या ठिकाणी क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, एकशे पन्नास सेवा कर्मी कार्यक्रम गुणांकन या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याची पीडीएफ तुम्हाला भेटणार आहे. ठाणे असो, रायगड असो, त्यानंतर पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर असो, कोल्हापूर असो, नाशिक असो, अहिल्यानगर अशा सगळ्या जिल्ह्याची माहिती आपण आपल्या टेलिग्रामवर चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. लिंकवर तुम्ही क्लिक करताच तुम्हाला सगळी माहिती मिळून जाणार आहे. मित्रांनो, एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमात त्यांनी केलेल्या कामगिरीनुसार गुणांकन दिलेलं आहे. मित्रांनो, आपण आता या ठिकाणी एक पीडीएफ ओपन करून बघूयात. हे पुणे पीडीएफ ओपन करून बघूयात मित्रांनो. या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदचं पीडीएफ ओपन झालेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा आकृती बंध, या ठिकाणी पूर्ण आकृती बंध तयार केल्याच्या नंतर या ठिकाणी गुण प्राप्त होणार आहेत. आता या ठिकाणी माहितीच मिळालेली नाहीये, म्हणजे त्यांनी गुणांकन केलेलं नाहीये, त्यामुळे झिरो आहे. त्यानंतर सेवा प्रवेश नियम आहे, त्या ठिकाणी सुद्धा झिरो आहे, म्हणजे त्यांनी या ठिकाणी गुणांकन केलेलं नाहीये. सर्व संवर्गाची अद्ययावत ज्येष्ठता सूची यादी, म्हणजे या ठिकाणी त्यांनी गुणांकन केलेलं आहे, म्हणून या ठिकाणी बघा दहा गुण मिळालेले आहे. त्यानंतर पदोन्नती नियुक्तीची स्थिती या ठिकाणी सुद्धा गुणांकन केलेलं आहे. आणि सगळ्यात नंतर बघा आपण सरळ सेवा नियुक्ती पद स्थिती या ठिकाणी दाखवलेली आहे आणि पदोन्नती नियुक्तीची स्थिती असं सुद्धा दिलेलं आहे. या ठिकाणी महत्वाचं आपल्यासाठी काय असणार आहे, सरळ सेवा नियुक्ती पद रिक्त पदस्थिती, म्हणजे या ठिकाणी गुणांकन करून त्या ठिकाणी यांनी गुण दिलेले आहेत आणि बिंदू नामावली प्रमाणीकरण केलेलं आहे. म्हणजेच आपली जी पदे रोखली गेली होती, ज्यांचं प्रमोशन व्हायचं बाकी होतं, ते प्रमोशन सुद्धा आता या थ्रू होणार आहे आणि जी रिक्त पदे होती ती रिक्त पदे सुद्धा भरली जाणार आहेत मित्रांनो. माझ्या मते महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत मित्रांनो. निवडणुका झाल्यानंतर लगेचच या भरती प्रक्रियेस सुरुवात होणार आहे. एकशे पन्नास दिवसाचा बिंदू नामावली आहे, म्हणजे क्रायटेरिया खूप कमी दिवसाचा आहे. दीडशे दिवसामध्ये ही सगळी प्रोसिजर होऊन लगेचच भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, म्हणजे जाहिरात लवकरात लवकर येऊ शकते हे लक्षात घ्या. एकूण पदे चाळीस हजार प्लस पदे भरली जाणार आहेत मित्रांनो, त्यामुळे ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी ठरणार आहे. यातून हे सिद्ध होतंय की सरकार केवळ घोषणा करत नाही तर प्रत्येक पातळीवर कामगिरी बजावत आहे आणि एकदा कामगिरी मोजली की पुढचं पाऊल म्हणजे भरती प्रक्रियाच असणार आहे. मित्रांनो, आपण सर्व जाणतो काही गेल्या वर्षात बेरोजगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे. अनेक विद्यार्थी पदवी, पदव्युत्तर, diploma, I T I, B Ed, M P S C, S S C, railway, bank अशा विविध क्षेत्रात शिक्षण घेत आहेत. स्पर्धा परीक्षा देण्यासाठी हजारो लाखो तरुण दिवस रात्र तयारी करत आहेत, पण नोकरीच्या जाहिराती कमी येतात. भरती प्रक्रिया वर्षानुवर्ष लांबते. काही वेळा निकाल लागायला देखील उशीर होतो. यामुळे तरुणांमध्ये अस्वस्थता होते. आता मात्र सरकारने एकशे पन्नास दिवसाची ठोस डेडलाईन जाहीर केली आहे. म्हणजेच या वेळेत आकृतीबंध तयार होईल, नियम निश्चित होतील आणि लगेचच पदभरती सुरू होणार आहे मित्रांनो. आता प्रश्न आहे या सगळ्यात तुमचं काय? जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर ही वेळ अभ्यासाची आहे, गती वाढवण्याची आहे. रोज किमान सहा ते तास अभ्यास करा, जुन्या प्रश्नपत्रिका सोडवा, जी के, करंट अफेअर्स, इंग्रजी आणि मराठी व्याकरण यावर लक्ष द्या मित्रांनो. की स्पर्धा प्रचंड वाढणार आहे. ज्यांनी आताच तयारी केली त्यांनाच या संधीचा फायदा मिळेल मित्रांनो. चला तर मग महत्वाचे मुद्दे बघूयात आपण. या सगळ्यामध्ये अनुसूचित जमातीच्या रिक्त पदाची भरती होणार आहे. नवीन आकृती बंध हा एकशे पन्नास दिवसात पूर्ण होणार आहे. त्यानंतर लगेचच विशेष भरती मोहीम सुरू होणार आहे. आर डी डी महाराष्ट्राने जिल्हा परिषदचे गुणांकन जाहीर केले आहे. हजारो तरुणांना सरकारी नोकरीची सुवर्ण संधी मिळणार आहे मित्रांनो.
एक लक्षात घ्या, चाळीस हजार प्लस पदे असणार आहेत. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नक्की चान्स मिळणार आहे मित्रांनो. तुमचा सराव चांगला असेल, अभ्यास चांगला असेल आणि मेहनत खरंच तुम्ही करत असाल तर तुमची या ठिकाणी नोकरी फिक्स आहे असं समजा. ही होती आजची महत्वाची अपडेट. या भरतीच्या मोहिमेबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या मते यामुळे बेरोजगारी कमी होईल का? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यासाठी भरतीची जाहिरात पाहिजे मित्रांनो, ते नक्की कमेंट करा. तसेच सरकारी भरती, नोकरी अपडेट आणि महत्त्वाच्या जाहिराती सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. मेहनत करा मित्रांनो, सतत सराव करा, अभ्यास करा. तुम्ही मेहनत घेत असाल तर तुमच्यासाठी सरकारी नोकरी काहीच नाही, ती सहज तुम्ही मिळवू शकता. इतका भरोसा मला तुमच्यावर आहे मित्रांनो. तुम्हाला अशाच अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करावं लागेल, म्हणजे लगेच तुमच्याकडे ही अपडेट येईल मित्रांनो. सतत अभ्यास करत राहा. बेस्ट ऑफ लक मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.